सासूबाईंचं त्यांच्या लेकीच्या संसारात ओव्हरडोस. थोडं ब्रेक नको का? ती तिचं घर चालवते, पोरगं सांभाळते, नवऱ्याशी भांडते, परत मिळवते, कधी रडते, कधी सावरते. पण दर पाचव्या मिनिटाला जर आईचा फोन वाजतोय आणि तो एक सल्ला देऊ कावर संपतोय, तर काहीतरी गडबड आहे. हो, आईचं प्रेम मोठं असतं, पण लग्नानंतर मुलगी वेगळं घर, वेगळं वेळापत्रक, वेगळा माणूस, वेगळी गरज ही सगळं उचलते. त्या सगळ्यात माझी लेक कशी आहे हा प्रश्न रोज विचारणं म्हणजे तिच्यावर प्रेम नाही, विश्वासाचा अभाव आहे. तो काय करतो? तू हे सांगितलंस का? तो वेळेवर येतो का? तुला जास्त काम करायला लावत नाही ना? सासूबाईंचे हे प्रश्न इतके जास्त वेळा येतात की ते आता प्रश्न न राहता एक चौकशी विभाग झालाय. आणि हो, यातून लेकीचं आयुष्य थोडं गुदमरायला लागतं. एक साधं गणित आहे, प्रेम आणि नियंत्रण यात फरक आहे. आईनं लेकीच्या संसारात डोकावणं हे केवळ काळजी म्हणून असेल, पण दर निर्णयामागे आई काय म्हणेल ही भीती असेल तर नवऱ्याचं मन कुठं बसेल? कधी नवरा फळं आणल्यामुळे बायकोचं मूड बिघडतं आणि त्यावर आईनं म्हटलं होतं ना त्याच्याशी लग्न नको करायला, असा व्हॉट्सॲप व्हॉइस नोट येतो. मग तो संसार राहतो का? आईचं प्रेम हवं, तिचा सल्ला हवेच, पण वेळ येईल तेव्हा, विचारल्यानंतर. अगदीच काही सांगायचं असेल तर बाळा तू ठरव, मी आहेच तुला पाठिंबा द्यायला, एवढंच पुरेसं आहे. कारण आईनं जे जगलंय ते तिचं होतं, मुलीनं जे जगायचंय ते तिचं आहे. आणि हो, नवऱ्यांचाही एक कातर क्षण असतो जेव्हा ते समजत नाहीत की बायको रडतीये कारण त्याचं वाक्य लागलंय की आईचं टोमणं. म्हणून आईला सांगायचंय, तुमचं प्रेम अमूल्य आहे, पण कधी कधी न बोलणं हेच सर्वात मोठं समर्थन ठरतं. आणि हे सगळं सुरू असतं एक प्रेमाच्या नावाखाली. मी फक्त तुझ्या भल्यासाठीच बोलते ग, असं म्हणत सासूबाई पुन्हा मुलीच्या बॅगमध्ये सल्ल्यांचा नव्हे तर नियंत्रणाचा डबा टाकतात. आणि मग सासरच्या घरातले सगळे पदार्थ चव हरवलेलं वाटतात, कारण प्रत्येक गोष्ट आई म्हणाली होती या वाक्याच्या झाकणाखाली शिजलेली असते. पण गंमत अशी की या सगळ्यात सासूबाईंचं प्रेम शिल्लक राहतच, फक्त त्याचा दर्जा बदलतो. प्रेम जे आधी मायेच्या उबेसारखं वाटायचं ते हळूहळू एसीच्या रिमोटसारखं वाटायला लागतं.
कायम कोणीतरी स्वतःच कंट्रोल करतंय आणि आपल्याला हवा तो तापमान मिळतच नाही. घरच्यांना न दुखावता स्वतःच्या पायावर उभी राहायचं, नवऱ्याला खुश ठेवायचं, सासरच्या माणसांना आपलंसं वाटायला लावायचं आणि त्यात दर 5 मिनिटांनी आईचं "हे तसंच कर, ते असंच कर" अशा नोटिफिकेशन सारखं वाजायला लागलं की कोणाचंही सिस्टम हँग होईल. आता इथे खरं ज्ञान हवं असतं सगळ्यांना. प्रेमात अडकून न जाता विश्वास द्यायचा. मुलगी मोठी झालीये, तिला आता सल्ला लागतो मागण्यानं, आदेश नाही सवयीने. आईची भूमिका आता एक बोट पकडणारी नाही, तर एक पाठीवर हात ठेवणारी व्हायला हवी. आता एवढं वाचल्यावर तरी हसला असशील <laughs> किंवा हलकं दुखलंही असेल, पण मनात काहीतरी नक्की हललं असेल. मग आता काय? मन हललंय तर हात पण हलवा. लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा अनुभव टाका आणि शेअर करा त्या एका आईला जिला हा लेख वाचून थोडं थांबायचं सुचेल. आणि हो, सबस्क्राईब केला नाही तर पुढच्या वेळी सासूबाई तुमच्याच मोबाईलमधून रिमोट घ्यायला येतील. भेटू पुढच्या विषयासाठी, तोपर्यंत नमस्कार.